नमस्कार, आज आपण आलेलो आहोत तरडप या गावी. तरडपचं नामांकित असं फलटण तालुक्यातलं मैदान हे भरणार आहे. तर या मैदानाबद्दलची माहिती आपण महाराष्ट्राचे अं, जे महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर आहेत सोमनाथ ड्रायव्हर तरडपकर यांच्याकडून आपण माहिती घेणार आहेत. तरी सोमनाथ ड्रायव्हर यांनी मैदानाविषयी माहिती सांगावी.
हॅलो, नमस्कार. आमचे शिवजयंतीनिमित्त पारंपरिक ते मैदान आहे सतरा तारखेला, सत अठरा तारखेला. तर आमच्या सर्व ग्रामस्थ, तरडप ग्रामस्थ देवस्थ स्थानाच्या निमित्त आम्ही मैदान ठेवलेलं आहे. स्वच्छ असं मैदान आहे, काय पारदर्शक मैदान आहे. फाट्याचं पण नियोजन दहा फाटे टाकलेले आहेत. असं पारंपरिक मैदान आमचं रितसर होणार आहे.
मैदान आदतचं आहे, ओपनचं आहे का दुसऱ्याचं एक मैदान कशाचं आहे?
आम्ही मैदान आदत बैल आणि दुसरा बैल ठेवलेला आहे.
दोन्हीचा एकत्र फायनल होणार का वेगळा वेगळा होणार?
एकत्र फायनल होणार. गट आणि सेमी फक्त वेगळे वेगळे होतील.
आणि बक्षिसं काय आहे त्याची बक्षिसाची माहिती सांगावी कमिटीने.
बक्षीस प्रथम बक्षीस आहे एच एफ डिलेक्स गाडी आहे, दुसरं एक्कावन्न आहे, तिसरं एक्केचाळीस आहे, परत एकतीस आहे, एकवीस आहे, दहा आहे, परत सात आणि पाच आहे.
आता आदत आणि दुसरा बैल म्हणलं की गाड्या भरपूर आहेत त्या, मग त्या नियोजनानं मैदानात फाट्या किती राहणार आहेत आपल्या?
मैदानात फाटे आम्ही तसे दहा अकरा केलेले आहेत फाट्या.
म्हणजे किती गाडी तुम्ही नो नोंद घेणार शक्यतो? म्हणजे
नोंदचं काय, आम्ही तीनशे चारशे गाडी आले तरी आम्ही नोंद घेणारच की आमच्याकडे दहा फाट्या आहेत, त्यामुळे आम्हाला काय म्हणजे तकलीफ नाही, कोणा माणसांना पण तकलीफ नाही, आम आमच्या पंच कमिटीला पण काय थोडंफार तकलीफ नाही, कारण दहा फाट्या आहेत त्यामुळे गाडी जास्त सात आठशे गाडी पळू शकतो दहा फाट्यात.
ऑनलाईन नोंद कधीपासून चालू?
ऑनलाईन नोंद अं, बघू, आमच्या आता ग- पंच कमिटीचं म्हणणं आहे की ऑनलाईन नको ठेवाय, कारण की मैदान अं, आहे त्या दिवशी ठेवूया. ते आम्ही प्रोसिजर आमची मिटिंग बसल्यानंतर होईल काहीतरी सांगू आम्ही.
आणि कसं होतं की आज दुसरा बैल म्हणलं की बऱ्याचशा भागात फायनल होत नाही, आपल्या इथं फायनल पूर्ण होणार का?
आम्ही सकाळी नऊला चालू होणार आहे. आम्ही फायनल करण्याची म्हणजे आमची पाच सगळ्या टीमची शंभर टक्के फायनल आम्ही घेणारच आहे, कारण आम्हाला कुठली अडचण येणार पण नाही आणि आम्ही नऊला म्हणजे नऊला चालू करणारच आहे मैदान.
मैदानाला काही राखीव दिवस ठेवला आहे का एकाच दिवसाचं मैदान आहे?
नाही नाही, आम्ही एकाच दिवसाची परवानगी काढलेली आहे, एकाच दिवसात आम्ही फायनल करणार आहे.
झेंडा पंच आणि अलाउन्सर कोण आहेत?
झेंडा पंच तसे आम्ही अं, दोन्ही पण नावं सांगितलेले आहेत. तसे धनावडे बापूंना नाही जमलं किंवा तर सोमा जगदाळे ती पण उपस्थित राहतो. समालोचकांना पण सांगितलेलं आहे. तसं तात्या मला म्हणल्यात की काय थोडीशी अडचण आली तरी आम्ही तात्या स्वतः इथं मैदानावर हजर आहेत.
मैदानात नियम काय राहणार आहेत?
मैदानाचा नियम काय काय आता अटी चालले आहेत, काय नियम चालले आहेत महाराष्ट्रात, त्या अटी नियमानुसारच मैदान होणार आहे.
ठीक आहे. कमिटीचा निर्णय कसा अंतिम राहणार आहे का काय त्यात बदल?
कमिटीचा नियम काय, कमिटी आमची वीस दहा जणांचे असो, वीस जणांचे असो, त्या कमिटीचा निर्णय होईल तेच सगळ्यांना बैल मालक चालकांना ऐकायला लागेल.
आणि मैदानाचं जर समजा एखादं ऑब्जेक्शन असेल काय, तर ते किती गट होईपर्यंत ऑब्जेक्शन राहणार आहे?
ऑप्शन एकच पर्याय राहते की शिपूट चावला किंवा काय, तुम्हाला तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता कोणाला काय बैल मालकांना पण सांगायची गरज नाही किंवा ड्रायव्हर लोकांना पण सांगायची गरज नाही की हे थोडंसं काय शिपूट चावण्यावरून थोडंसं डिफरन्स गेला तर ती पण दोन गटानंतर तिसऱ्या गटानंतर आम्ही ऑप्शन घेऊ शकत नाही. ही पंचांचा निर्णय आमचा ठाम राहणार आहेच.
मैदान कुठे आहे जरा लो किंवा आपल्या प्रेक्षकांना कळलं म्हणजे यायला सोपं पडेल.
प्रेक्षकांना एकच सांगतो की आमचे ते आचराय मंदिरच्या पडेल थोडंसं आम्ही पडेल साईडला मैदान घेत होतो, तिथं थोडीशी अडचण होती म्हणून फक्त कॅनेलच्या पट्टीनं आला ना, कॅनेलच्या पट्टीवरून दोनशे किंवा शंभर फुटच आतमध्ये मैदान आहे. सगळ्यांना कॅनेलच्या पट्टीनं आल्यानंतर दिसू शकतो कुठे पण मैदान.
बरं ठीक आहे. मैदान जे आपलं आहे त्याला परमिशन भेटलेली आहे का?
परमिशनची आमची तयारी झालेली आहे. आम्हाला उद्या परमिशन शंभर टक्के भेटणार आहे आणि भेटलेली पण आहे परमिशन, त्यामुळे त्यांचं काही विशेष काही येत नाही.
बरं ठीक ठीक आहे, चालतंय. मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा. मैदान तरी सगळ्यांना आमची विनंती आहे की सर्वांनी मैदानात जास्तीत जास्त गाड्या घेऊन यावे. तरी
पण सगळं जे ठरलंय, जे आमच्या बॅनरवर आहे ते सगळं आम्ही पूर्णपणे देणार आहे. तसेच आमचे गावचे उपस्थित सरपंच सुनील गोडसे साहेब हे पण उपस्थित राहणार आहेत. तसेच त्यांचे सर्व सहकार्य पाचशे त्रेचाळीस टोळीचे मुकदम संस्थापक हनुमंतराव पिसाळ हे पण उपस्थित मैदानासाठी खास आहेत. राहुल साहेब आहेत, तसेच गोडसे सर आहेत आमचे, तसेच आमचे सरपंच रवींद्र शिवाजी पिसाळ हे पण आमच्या मैदानासाठी उपस्थित आहेत. त्यामुळे आम्हाला क म्हणजे विषय म्हणजे कमिटीचा आमचा निर्णयाचा अतिशय आम्ही ठामपणे निर्णय घेणार आहे. जे कुणा गरीबाव किंवा कोण म्हणतं की असं झालं मैदानात तसं झालं, असं काय नाही की आम्ही सगळे बसूनच निर्णय ती ठामपणे ठेवणार आहे की रितसर मैदान आम्ही करणार आहे म्हणून. आणि मैदानाची पूर्ण बक्षीस काय आमच्या प्लॅन्टवर असेल ते सगळे आम्ही पूर्णपणे एक रुपयाही ठेवणार नाही, सगळे बक्षीस आम्ही देणार आहे
थोडंसं अजून मैदानाविषयी ह्या बोलायचं म्हणलं तर प्रत्येक मैदानात गेल्यानंतरनं चिठ्ठ्यांचा विषय राहतो आणि कुठला ना कुठला गाडी मालक येतो, चिठ्ठी माझी निघली, माझी इथं निघली नाही, ह्याची मधनी काढली, असा काही इथं विषय राहत नाही. सगळ्यांच्या समोर चिठ्ठ्याची नोंद झाल्यानंतरनं चिठ्ठी तुमची डायरेक्ट त्या पेटीत पेटीत पडणार आणि तुमच्यातला समोरचा जुना जाणता बैलगाडी मालक एखादा असतो त्याला वरती बोलावलं जाईल, त्याच्या हस्ते तिथं ती चिठ्ठी काढली जाईल आणि शक्यतो पारदर्शकता ह्या मैदानामध्ये शंभर टक्के तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि पारदर्शकच मैदान होणार आहे.
बैलगाडी मालकांनाच.
तसेच ह्या मैदानासाठी आज तसं बघायचं म्हटलं तर ह्या तरडप गावामध्ये मैदानं भरपूर झालेत आणि ह्या मैदानासाठी हनुमंतराव पिसाळ मुंबईचे मुकदम आहेत, त्यांनी खरंच ह्या मैदानासाठी आता मी दोन तीन दिवस झाले इथं येतोय, बघतोय, तर त्यांनी बरंचसं योगदान आणि श्रम ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. मुंबईवरनं इथं येऊन हे मैदान तयार करणं, जागा बघणं, पाठीमागच्या वेळेस असं झालं, तिकडं एक दोन मैदानं जागा अपुरी होती आणि त्या अपुरी जागेमुळं बैलवाल्यांना थोडासा त्रास होत होता आणि पुढं उभा राहायला सुद्धा तास होता, तास व्यवस्थित ना म्हणजे नव्हती आणि त्रास होत होता.
जागा आप अपुरी थोडीशी थोडीशी ताप झाला, बरोबर. पंच कमिटीला पण ताप होत होता.
पुढं निकालाला रान कमी असल्यामुळं तिथंसुद्धा पंच कमिटीला त्रास होत होता.
पंच कमिटीला
पण ह्या ह्या आत्ताच्या वेळेसला त्यांनी एवढं स्वच्छ आणि सुंदर मैदान इथं बनवलेलं आहे. ब बहुतांशी साडेआठशे नऊशे फुटाचा इथं त्यांनी फ्लॅट तयार केलेला आहे. पुढं थांबायलासुद्धा गाड्या थांबायला काय अडचण नाही, सर्व नांगरट बिंगरट पुढं सगळे, म्हणजे काय इथं इकडं आजूबाजूला कुठं विहीर नाही, काय नाही, काय नाही, कुठं धडाका जोगं काही दिसत नाही मला. तर आता मी फाटीवरच आहे आणि तसं म्हणाय गेलं तर आत्ता यांनी भरपूर खर्च करून फाट्यांचंसुद्धा व्यवस्थित ही बनवून फ्लॅट बनवून टकाटक म्हणजे केलेलं आहे.
टाकाटक केलेलं आहे.
आणि तसं बक्षिसाचं तुम्ही फलटण तालुका बैलगाड्या संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित राहणार आणि बैलगाड्या संघटना सातारा जिल्हाध्यक्ष हे सगळेच म्हणजे संघटनेला घेऊनच आम्ही हे मैदान या ठिकाणी पार पाडणार आहोत. कुठलाही वादविवाद इथं होणार नाही आणि मैदान हे रास्त आणि चांगल्या पद्धतीचं तुम्हाला आठ येणाऱ्या अठरा तारखेला या ठिकाणी तरडप गावामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी बैलगाडी मालकांनी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी मैदान आम्ही पहिला गट चालूच करणार आणि नऊ वाजता मैदानाचा पहिला गट चालू केल्याशिवाय आम्हाला पाच वाजता साडेपाच वाजता फायनल बघायला मिळणार नाही. त्यामुळं आम्ही गाड्या किती येतात, गाड्या किती आल्यात हे आम्ही बघणार नाही.
किती आले
आमचं फक्त एकच ध्यान असणार आहे इथं की साडेपाच वाजता या ठिकाणी फायनल आम्हाला आलेल्या सगळ्या प्रेक्षकांना, या पंचक्रोशीतून लोक येतात, खास फायनल बघायसाठी येतात आणि तो फायनल आम्हाला या ठिकाणी दावून द्यायचा आहे. यासाठी आम्ही पूर्ण नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. इथं पाण्याचा टँकर सोडणार आहोत पाण्यापिण्यासाठी, पुढे टेस्टचं नियोजन केलेलं आहे, बॅरिगेटचं नियोजन केलेलं आहे, यूट्यूब चॅनलचं नियोजन केलं आहे, खाली कॅमेऱ्याचं नियोजन आहे, वरती कॅमेऱ्याचं नियोजन आहे, सर्व फक्की बिक्की स्क्रीनचं नियोजन आहे.
स्क्रीन आहे.
खाली गाड्या सुटायला आम्ही याच गावचा ड्रायव्हर सोमनाथ ड्रायव्हर तरडपकर म्हणून या गावचं बैलगाडी क्षेत्रातसुद्धा नाव वर नेलेला सोमनाथ ड्रायव्हर या ठिकाणी आहेत. तसेच आवड नसताना आवड निर्माण करून घेतली असे मुंबईचे आमचे हनुमंत पिसाळ मुकदम ह्यांना बैलगाड्या क्षेत्राचा अनुभव कमी, पण आवड नसताना ह्या सोमनाथ ड्रायव्हर असतील, किरण जगदाळे असतील, गावातले सर्व बैलगाडी मालक असतील, प्रतिष्ठित नागरिक नागरिक असतील, ह्यांच्या आग्रहाखातीर स्वतः मुंबईवरून इथं येऊन रान बघून फाट्या टाकणे एवढं सोपं नाही. त्यांनासुद्धा मी त्यांचंसुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. आणि खरंच या ठिकाणी बघण्यासारखं या ठिकाणी अठरा तारखेला सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी.